कहाणी शुक्रवारच्या देवीची आटपाठ नगर होतं तिथे एक गरीब ब्राह्मण राहत असे तो दारिद्र्याने पार पिडला होता त्याची बायको शेजारीच्या घरी एके दिवशी बसायला गेली आपल्या गरीबाचं गाणं गाईल शेजारीनं तिला शुक्रवार सुरत सांगितलं ती म्हणाली बाईबाई शुक्रवारचं व्रत कर हे शुक्रवार तू श्रावणापासून धर सारा दिवस उपास करावा संध्याकाळी सवाशिनीला बोलवावं तिचे पाय धुवावे तिला हळद कुंकू द्यावं तिची ओटी भरावी साखर घालून दूध प्यायला द्यावं भाजलेल्या हरभऱ्याची खिरापत द्यावी नंतर आपण जेवावं याप्रमाणे वर्षभर करून नंतर त्याचं उद्यापन करावं असं सांगितलं ही घरी आली देवाची प्रार्थना केली व शुक्रवारचं व्रत करू लागली त्याच गावात तिचा भाऊ राहत असे तो एके दिवशी सहस्त्र भोजन घालू लागला साऱ्या गावाला आमंत्रण केलं बहिणीला काही बोलावलं नाही ती गरीब तिला बोलावलं तर लोक हसतील पुढं दुसऱ्या दिवशी सारे भावाकडे ब्राह्म ब्राह्मणांच्या थवेच्या थवे येत आहेत पोटभर जेवत आहेत बहिणीने विचार केला आपला भाऊ सहस्र घालतो आहे बोलावणं करायला विसरला असेल तर आपल्या भावाच्या घरी जायला काही हरकत नाही असा मनात विचार केला सोहळं निसली बरोबर मुलांना घेतलं आणि भावाच्या घरी गेली पुष्कळ पानं मांडली होती एका पानावर जाऊन बसली शेजारच्या पानावर मुलांना बसवलं सर्व पानं भरली सारं वाटणं झालं तेव्हा तिच्या भावानं तूप वाढायला घेतलं वाढता वाढता तिच्या पानाशी आला ती खाली मान घालून बसली होती तिला हाक मारली ताई तई तुला वस्त्र नाही पात्र नाही दाग नाही दागिना नाही तुझ्याकडे पाहून सगळे लोक हसतात ह्यामुळे मी तुला काही बोलावलं नाही आज तू जेवायला आलीस ती आलीस आता उद्या येऊ नको असं सांगून पुढं गेला ही आपली तशीच जेवली हिरमुसलेलं तोंड केलं लोक मुलांना घेऊन घरी आली दुसऱ्या दिवशी मुलं म्हणू लागली आई आई मामाकडे जेवायला चल बहिणीनं विचार केला कसा झाला तरी आपला भाऊच आहे बोला म्हणून काय झालं आपली गरिबी आहे तर आपल्याकडून ऐकून घेतलंच पाहिजे आजचा दिवस आपला बाहेर पडला तिचकाच फायदा झाला असं म्हणून त्याही दिवशी ती भावाकडे जेवायला गेली भाऊ तूप वाढता वाढता तिच्या पानाशी आला ती खाली मान घालून बसली होती भावानं तिला एक हाक मारली ताई ताई भिकाडी ती भिकाडी आणि सांगितलेलं ऐकत नाहीस तू जेवायला येऊ नको म्हणून काल सांगितलं आज आपली डुकिणी सारखी पोरं घेऊन आलीस आज आलीस तर आलीस उद्या आलीस तर हात धरून घालून देई तिने ते दे मुकाट्याने ऐकून घेतलं जेवण उठून चालती झाली पुन्हा तिसऱ्या दिवशी जेवायला गेली भावानं पाहिलं हात धरून घालून दिली फार दुःखी झाली देवाची प्रार्थना केली सारा दिवस उपवास घडला देवीला तिची दया आली दे दिवसानुदिवस दिवस सुखाचे दिवस दाखवू लागली असं करता करता वर्ष झालं बाईचं दळिद्र गेलं पुढे एक दिवशी ती शुक्रवारचं उद्यापन करू लागली भावाला जेवायला बोलावलं भाऊ मनात ओशार झाला बहिणीला म्हणू लागला ताई ताई तू उद्या माझ्या घरी जेवायला ये नाही नाही काही म्हणू नको घरी काही जेवू नको उद्या तू आली नाही तर मी तुझ्या घरी येणार नाही बहिणीने बरं म्हटलं भावा जमा कारण जाणलं दुसऱ्या दिवशी लवकर उठली वेणीफिनी केली दागदागिने लिहिली उंची उंची पैठणी नेसली आणि भावाकडे जेवायला गेली तो भाऊ वाट पाहत होता ताई आली तशी तिच्या हात धरला पाटावर बसवलं पाय धुवायला ऊन पाणी दिलं पाय पुसायला फडकत दिलं इतक्यात जेवायची पानं वाढली ताईचं पान आपल्या शेजारी मांडलं भाऊ जेवायला बसला ताईनं आपली शालजोडी काढून बसल्या पट पाटी ठेवली भाऊ पाहू लागला मनात कल्पना केली शालजोडीनं उकडत असेल म्हणून काढत असेल नंतर ताई आपले दागिने काढू लागली बसल्या पाठी ठेवू लागली भावाने विचार केला जड झाले म्हणून काढत असेल नंतर ताईने भात कालवला मोठासा घास केला व तो उचलून सरीवर ठेवला भाजी उचलून ठुशीवर ठेवली लाडू उचलून चिंचपेटीवर ठेवला जिलेबी उचलून मोत्याच्या पेंड्यावर ठेवली भावानं विचारलं ताई ताई हे काय करतेस ती म्हणाली दादा मी करते हेच बरोबर आहे जिला तू जेवायला बोलवलंस तिला मी भरवते आहे भावाला काहीही ना त्यानं तिला पुन्हा सांगितलं अगं ताई तू आता जेव तरी तिनं सांगितलं बाबा हे माझं जेवण नाही हे या लक्ष्मीचं जेवण आहे माझं जेवण होतं ते मी सहस्त्र भोजनाच्या दिवशी जेवले इतका ऐकल्यावर भाऊ मनातो शाळा तसाच उठला आणि बहिणीचे पाय धरले झाल्या अपराधाची क्षमा मागितली बहिणीनं क्षमा केली नंतर दोघ जेवले मनातली आडी काढून टाकली दोघांनी देवीचे आभार मानले भाऊ बहिणीकडे जेवायला गेला तिला आनंद झाला देवीने जसं तिला समर्थ करून आनंद केलं तसं तुम्हा आम्हा करो ही साठा उत्तराची कहाणी पाचवतरी सफळ संपूर्ण